नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. स्वार्थी माणूस, एक सत्यकथा. भाग 1, सुरुवात. गावात एक श्रीमंत व्यापारी राहत होता, शंकरराव देशमुख. तो आपल्या हुशारी आणि मेहनतीने प्रचंड संपत्ती कमावून घेतली होती. पण त्याच्या स्वभावात एक मोठी उणीव होती, तो अत्यंत स्वार्थी होता. कोणालाही मदत करणे, दुसऱ्यांसाठी काही करणे याचा तो कट्टर विरोधक होता. त्याला फक्त स्वतःच्या फायद्याचा विचार करायचा असायचा. गावातील लोकांना त्याच्याबद्दल दडपण वाटायचं. गरीब शेतकऱ्यांना कधी कर्ज घ्यायचं असलं तर शंकरराव अव्वाच्या सव्वा व्याज लावून पैसे द्यायचा. अनेक वेळा गरिबांनी त्याला मदतीसाठी विनंती केली, पण त्याने एकाही वेळेस कोणाचं ऐकलं नाही. उलट तो त्यांच्यावर अधिक दबाव आणायचा आणि लोकांना आपल्यासमोर वाकवायचा. भाग 2, लोभ आणि फसवणूक. एका वेळी गावात मोठा दुष्काळ पडला. शेतकऱ्यांची शेती कोरडी पडली होती आणि लोकांना अन्नधान्याचीही कमतरता जाणवत होती. शंकररावच्या गोदामात मात्र भरपूर धान्य साठवलेलं होतं. गावकऱ्यांनी त्याला विनंती केली की तो काही धान्य कमी किमतीत विकावा किंवा मदत म्हणून द्यावी. पण त्याने उलट धान्याचे दर दुप्पट वाढवले. मी का द्यायचं कोणालाही धान्य? माझ्या कष्टाने कमावलेलं आहे, तो म्हणायचा. लोक हताश झाले. काही लोकांनी आपली शेती आणि दागिने गहाण ठेवून त्याच्याकडून धान्य विकत घेतलं. पण त्याला याचं काहीही दुःख नव्हतं, उलट त्याला आनंद होत होता की तो अजून श्रीमंत होत आहे. भाग 3, शंकररावचा गर्व. त्याची संपत्ती दिवसेंदिवस वाढत होती. तो आपल्या ऐषारामी जीवनशैलीत मशगूल होता. मोठमोठ्या हत्ती घोड्यांवर फिरायचा, सोन्याचे दागिने घालायचा आणि सतत इतर लोकांवर आपली श्रीमंती दाखवायचा. त्याला वाटायचं की पैसे हेच सर्व काही आहेत. तो कोणालाही कमी लेखायचा आणि गावातील सरपंच, पंडित किंवा इतर मान्यवर लोकांनाही हीनदृष्टीनं पाहायचा. पण नियती त्याच्यासाठी काही वेगळंच लिहून ठेवली होती. भाग 4, दुर्दैवाची सुरुवात. एके दिवशी शंकररावच्या मोठ्या गोदामाला आग लागली. लाखो रुपयांचं धान्य आणि वस्त्रसामग्री एका रात्रीत जळून खाक झाली. त्याचं फार मोठं नुकसान झालं. गावकऱ्यांनी पाहिलं, पण कोणालाही त्याला मदत करावी असं वाटलं नाही. शंकररावला आपल्या कर्माची जाणीव झाली. आपण कधीच कोणाला मदत केली नाही, म्हणून आज कोणीही मला मदतीचा हात देत नाही. तो अत्यंत निराश झाला, पण अजूनही त्याचा अहंकार टिकून होता. तो समजत नव्हता की स्वार्थीपणामुळे त्याची ही अवस्था झाली आहे. भाग 5, शेवटची संधी. गावातील एका वृद्ध साधू महाराजांनी त्याला सल्ला दिला, बाळा, अजून वेळ गेलेली नाही. जर तू लोकांना मदत केली तर कदाचित तुझं नशीब पुन्हा उजळेल. शंकररावने विचार केला आणि शेवटी गावकऱ्यांची मदत घ्यायचं ठरवलं. त्याने आपले उरलेले काही पैसे गुंतवून गावात एक मोठा पाण्याचा तलाव बांधायचा निर्णय घेतला. त्याच्या मदतीने गावात पाणी साठवण्याची सोय झाली आणि पुढच्या वर्षी शेतकऱ्यांची शेती चांगली झाली.
गावकऱ्यांना आनंद झाला. ते हळूहळू त्याच्याकडे पुन्हा माणुसकीने पाहू लागले. त्याने शिकून घेतलं की फक्त पैसा महत्त्वाचा नसतो, तर लोकांशी चांगली वागणूक आणि दयाळूपणासुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. भाग 6, परिवर्तन आणि नवीन सुरुवात. काही वर्षातच शंकररावने आपला संपूर्ण स्वभाव बदलला. तो लोकांना मदत करू लागला, गरिबांसाठी धर्मशाळा बांधली आणि शेतकऱ्यांना कर्ज न देता मदतीच्या रूपात पैसा द्यायला लागला. त्याचा हा बदल पाहून गावकरीही त्याला सन्मानाने पाहू लागले. शेवटी त्याच्या आयुष्याचा शेवट आनंदाने आणि समाधानाने झाला. तात्पर्य, स्वार्थीपणा माणसाला तात्पुरते सुख देतो, पण शेवटी तोच त्याला एकाकी आणि दुःखी करतो. माणसाने संपत्तीपेक्षा चांगल्या कर्मांना महत्त्व द्यावं, कारण शेवटी समाजासाठी केलेली सेवा आणि प्रेमच त्याला खरी संपत्ती मिळवून देतात. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद सर्वांना.